हे ताकाचे दोन्ही प्रकार इतके मस्त झालेत सांगते. रखरखता उन्हाळ्यामध्ये असं याच्याकडे फक्त बघितलं ना तरीसुद्धा पोटाला गारवा मिळतो. आणि हे आपण घरीच केलेल्या मसाल्यापासून केलेत बरं का. बघायचेत तर रेसिपीला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय मस्त चटपटीत असा ताकाचा मसाला, जो एकदा केला की फ्रीजशिवाय सुद्धा महिनाभर टिकतो. पाहिजे तेव्हा तुम्ही पटकन ताक करू शकता. आणि तो ताकाचा मसाला वापरून आपण दोन प्रकारचं मसाला ताक कसं करायचं ते बघणार आहोत. मसाला तर करायला सोपाच आहे, तो हाताशी असला ना की एका मिनिटामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं मसाला ताक करू शकता. अशाच रेसिपीजसाठी आपला नवीन चॅनल सरिताज फूड अँड ब्लॉग्सला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पहिल्यांदा ताकाचा मसाला करू, त्यासाठी आपल्याला लागतील तीन चमचे जिरे, दोन चमचे धने, एक चमचा ओवा, दहा ते बारा काळी मिरीचे दाणे, अर्धा चमचा सुंठेची पावडर, अर्धा चमचा हिंग आणि एक चमचा काळं मीठ. आता मसाला करण्यासाठी पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये घ्यायचे धने, जिरे, ओवा आणि काळी मिरी. आता मंद आचेवर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत याला भाजून घ्यायचं. असे मंद आचेवर हे मसाले भाजले की मसाल्यांचा कच्चेपणा जातो आणि त्याला खमंग चव येते आणि आपलं ताकही अगदी तसंच होतं. तर हे बघा, दोन ते तीन मिनिटं मसाले मंद आचेवर भाजले, हलका हलका याचा सुवास येतोय. याला एका ताटलीमध्ये काढलं. आता हे मसाले गरम असतानाच यामध्ये जाईल सुंठ पावडर, हिंग आणि काळं मीठ. याला मिसळून घेऊयात आणि एक पाच मिनिटं असंच ठेवून संपूर्ण गार करून घेऊ. एक पाच दहा मिनिटातच सगळे मसाले गार झाले. यांना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढू आणि बारीक करून घेऊ. आणि हे घ्या, आपला महिन्याभरापेक्षा जास्त टिकणारा ताकाचा मसाला तयार झाला. तर आपला हा ताकाचा मसाला तयार झाला. हा आपण फ्रीजशिवाय काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवला किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये तर महिनाभर टिकतो. यापासून पाहिजे तेव्हा ताक करू शकता. आता हा मसाला वापरून ताकाचे दोन प्रकार करतोय, त्यातला पहिला प्रकार बघू. साधं मसाला ताक करण्यासाठी आपल्याला लागेल अर्धी वाटी दही, दोन ते अडीच वाट्या पाणी, एक चमचा ताकाचा मसाला, दोन चिमूट साधं मीठ आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर. आता एका भांड्यामध्ये घेऊयात दही, त्यामध्ये घालायचे पाणी, सोबतच घालायचे साधं मीठ, तयार करून घेतलेला ताकाचा मसाला आणि याला चांगलं घुसळून घ्यायचं. तर इथं मी माठातलं थंडगार पाणी वापरलंय, त्यामुळं काय होतं की हे ताक बाधतसुद्धा नाही आणि थंडगारपणा आपल्याला मिळतो. एक ते दोन मिनिटं रवीने चांगलं फेस येईस्तोवर घुसळून घेतलं. ताकाचा असा मस्त मस्त सौम्य वास येतोय, मस्त खमंग होणार आहे ताक. आणि हे घ्या, दोन मिनिटातच आपलं हे मसाला ताक तयार आहे. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालू आणि थंडगार मसाला ताकाचा आस्वाद घेऊ.
आता ताकाचा दुसरा प्रकार करण्यासाठी आपल्याला लागेल अर्धी मूठ कोथिंबीर, अर्धा इंच आलं, सात आठ पुदिन्याची पानं, एक हिरवी मिरची, अर्धा कप दही, एक चमचा ताकाचा मसाला, दोन चिमूट साधं मीठ आणि चार ते पाच वाट्या थंड पाणी. आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये घालायचं आहे दही, मिरची, पुदिन्याची पानं, आलं, थोडीशी कोथिंबीर, मीठ आणि ताकाचा मसाला. आता अगदी थोडंसं पाणी घालूयात आणि याला बारीक करून घेऊ. तर हे बघा, हे वाटून झालं. आता हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढायचं आणि यामध्ये माठातलं थंडगार पाणी घालायचं. पाणी घातलं, रवीने अगदी एक मिनिटभरासाठी घुसळून घ्यायचं आणि हे घ्या, आपला ताकाचा दुसरा प्रकारसुद्धा तयार झाला आहे ना सोपं. तर बघितलं मसाला करायला किती सोपा आहे. पटकन असं हाताशी असेल ना तर ताक असं झटपट तयार होतं. अगदी साधं ताक म्हटलं तरी चालतं. थोडंसं मीठ घालायचं, मसाला घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मसाला ताक तयार होतं. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हा मसाला नक्कीच करून बघा. एकदा करून ठेवला की संपूर्ण उन्हाळ्यापर्यंत काही होत नाही. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.